पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो. द्वारकेहुनी नारद आले, द्वारकेहुनी नारद आले, तैसेच गेले भामेच्या सदनी, तैसेच गेले भामेच्या सदनी. अगदान भामे तू द्यावे चक्रपाणी, अगदान भामे तू द्यावे चक्रपाणी. जन्मोजन्मी पती भगवान, भामेने श्रीहरी दिले हो दान. नारदानी नेले भगवान, हरी हरी नारदानी नेले भगवान. भामेने श्रीहरी दिले हो दान, भामेने श्रीहरी दिले हो दान. वसुदेव बोले नारद ऐका, वसुदेव बोले नारद ऐका. दानाशी दिला हो आम्ही हरी सखा, दानाशी दिला हो आम्ही हरी सखा. वसुदेव बोले प्रणाम, भामेने श्रीहरी दिले हो दान. नारदानी नेले भगवान, हरी हरी नारदानी नेले भगवान. भामेने श्रीहरी दिले हो दान, भामेने श्रीहरी दिले हो दान. देवकी क्रोधावे सुनेवरी, देवकी क्रोधावे सुनेवरी. नऊ महिने वागविले उदरी, नऊ महिने वागविले उदरी. तुझ कोणी सुचविले ज्ञान, भामेने श्रीहरी दिले हो दान. नारदानी नेले भगवान, हरी हरी नारदानी नेले भगवान. भामेने श्रीहरी दिले हो दान, भामेने श्रीहरी दिले हो दान. सोळा सहस्र हरीच्या कामिनी, सोळा सहस्र हरीच्या कामिनी. तैशाच गेल्या भामेच्या सदनी, तैशाच गेल्या भामेच्या सदनी. अगदान भामे तू द्यावे चक्रपाणी, जन्मोजन्मी पती भगवान. भामेने श्रीहरी दिले हो दान. नारदानी नेले भगवान, हरी हरी नारदानी नेले भगवान. भामेने श्रीहरी दिले हो दान, भामेने श्रीहरी दिले हो दान.
द्वारकेहुनी सुवर्ण आणिले, द्वारकेहुनी सुवर्ण आणिले, पारड्यामध्ये हरिबैसविले, पारड्यामध्ये हरिबैसविले, तैसेच पारडे वरती हो गेले, तैसेच पारडे वरती हो गेले, वर ठेविले तुळशीचे पान, रुक्मिणीने सोडविले हरी भगवान, रुक्मिणीने सोडविले हरी भगवान. नारदानी नेले भगवान, हरी हरी नारदानी नेले भगवान, भामेने श्रीहरी दिले हो दान, भामेने श्रीहरी दिले हो दान. गोपाल कृष्ण भगवान की जय. पंढरीनाथ भगवान की जय.